अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या दिवसाची आपण सगळेजण वाट बघतो आहोत तो दिवस आता लवकरच येणार आहे. 1 मार्च 2022 वार मंगळवार, ह्या दिवशी आहे महाशिवरात्री. आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की महाशिवरात्रीला भगवान शिवांची आपल्याला भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक कसा करायचा आहे आणि पूजा मांडणी कशी करायची आहे त्याच्याच हा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. थोडीशी माहिती मी तुम्हाला वाचून दाखवते आहे. बघा, माघ कृष्ण चतुर्दशी महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. हा दिवस तर प्रत्येक महिन्यातील वंद चतुर्दशीला येतच असतो, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण उपवास करावा, भगवान शिवांच्या पिंडीवर लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करावा, बेलाची पाने भक्तिभावाने वाहावेत. शिव ही ज्ञानाची देवता आहे, त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचलेले पाहिजे. शिव ही रस्त्यावर सापडलेली गोष्ट नाहीये. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. रोजच्या जीवनाच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली, अमृत सर्वजण प्याले, परंतु जेव्हा विष प्यायची वेळ आली तेव्हा सृष्टीच्या कल्याणासाठी हे भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव आणि विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शंकरावर होत राहिलेला अभिषेक व त्यातून ठिबकणारे थेंब थेंब आपल्याला सातत्य सुचविते. भगवान शंकरांची सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी कोणती कोणती करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आता मी तुम्हाला मांडणी करून दाखवणार आहे आणि अतिशय सोपी आहे, पण सगळ्यांनी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची आहे. ती कोणती, चल तरा मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी उठल्यानंतर आपल्याला अर्थात तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि घरातही आपल्या प्रत्येकाच्या घरात ही शिवपिंड असतेच. आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. भगवान शंकरांची सगळ्यात उच्च कोटीची अशी सेवा कोणती असेल तर ते रुद्र अध्याय आहे, लघुरुद्र ज्यांना आपण म्हणतो की भगवान शिवांच्या पिंडीवर रुद्राभिषेक कसा करावा, सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे ही. तर त्याच सेवेबद्दल आपण आज बघणार आहोत. तसं तर बाकीच्या पण सेवा करायच्या असतात, पण मी आता फक्त तुम्हाला भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक काय मंत्रांनी करायचा आहे ते सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी इथे एक एक पाट ठेवलेला आहे, त्याच्यावर पांढरे वस्त्र ठेवलेले आहे आणि नंतर इथे मी देवाचं तामान ठेवलेलं आहे. ते का ठेवलेलं तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जर गळती असेल, ज्याला आपण ना अभिषेक पात्र पण म्हणतो, ते असेल तर अतिशय उत्तम. जर ते नसेल तर काहीच हरकत नाहीये. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, वाटी फुलपात्र किंवा वाटी असेल चमचा घ्यायचा आणि त्याने आपण ना अभिषेकाला सुरुवात करायचा. सर्वप्रथम अभिषेक करताना बघा, सकाळी उठल्यानंतर आपण शुश्रूभूत होऊनच आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काय म्हणायचं असतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, भगवान शिवांच्या पिंडीवर आपले भगवान शंकर हे एकदम भोळे आहे, सांब सदाशिव आहे. त्यांची <coughs> केलेली कोणतीही सेवा अर्थात ती फलित जाते <clears throat> आणि आपल्या मनोकामना इच्छितच आपल्या पूर्ण होतात. पण त्यातल्या त्यात रुद्र अभिषेक ही सगळ्यात उत्तम आणि प्रभावी सेवा मानली जाते, जी मी तुम्हाला सांगणार आहे. आता कशी करायची बघा, आपण जी सेवा करणार आहोत ना भगवान शिवांच्या पिंडीवरच्या ना अभिषेकाची, त्याला बरंचसं पाणी लागणार आहे, म्हणून जास्त पाणी घेऊन ठेवा. त्यातल्या त्यात यात पण पाणी ठेवा आणि फक्त लक्ष राहू द्या की पाणी संपणार नाही, पटकन पाणी टाकून घ्यायचं. आता काय काय सेवा करायची आहे एक लक्षात राहू द्या की तुम्ही सेवा करताना थेंब थेंब पाणी हे भगवान शिवांच्या पिंडीवर पडलंच गेलं पाहिजे. थेंब थेंब पाण्याने आपल्याला त्यांचा अभिषेक करायचा आहे. या पद्धतीने तुमच्याकडे गळती असेल तर अतिशय उत्तम, फक्त त्या गळतीकडे लक्ष ठेवायचं की पाणी संपतंय की नाही. जर नसेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही याने देखील तुम्ही ना अभिषेक करू शकता. त्याच पद्धतीने रुद्रयंत्र असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही अभिषेकाला ठेवायचं आहे. त्या रुद्रयंत्रालाच महामृत्युंजय यंत्र देखील म्हणतात. जर ते नसेल तुमच्याकडे तर हरकत नाही, तुम्ही फक्त पळीभर पाण्याने थेंब थेंबाने ना अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही लिहून घ्या, मी एकदम हळूवारपणे सांगते, तुम्ही लिहून घ्या तुम्हाला काय म्हणायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की कोणतीही सेवा करताना दिवा लावायचा असतो, तर इथे मी दिवा लावून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते की अर्थात आपल्याला आधी गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एक वेळा तुम्ही लिहून घ्या, मला शक्य असेल तर नक्की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नाहीतर तुम्ही लिहून घ्या. तर बघा, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्याच पद्धतीने संस्कृत किंवा मराठीमध्ये रुद्रपठण करायचं आहे. एक लक्षात असू द्या, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला रुद्र पठण दिलेलं असतं, त्यानुसार तुम्हाला वाचायचं आहे. तर बघा, लघुरुद्र सॉरी जे रुद्र आहे ते तुम्ही मराठीत किंवा संस्कृतमध्ये पण वाचू शकता. त्याच्यात ना नमक अनुवाक असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की याच्यात नमक अनुवाक असतो. तुम्ही संस्कृतमध्ये तुम्हाला शक्य नसेल तर प्राकृतमध्ये वाचलं तर तरी चालेल. आणि वाचताना अर्थात आपल्याला याच्यावर थेंब थेंब पाण्याचा अभिषेक करायचा आहे. नंतर बघा, एक वेळा रुद्रपठण झाल्यावर एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राची करायची आहे. एक माळ तुम्हाला अमृत संजीवनी मंत्राचा 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. अमृत संजीवनी मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. संजीवनी मंत्राचा 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा देखील 11 वेळा जप करायचा आहे. कालभैरव अष्टक 1 वेळा म्हणायचा आहे. शिवकवच स्तोत्र तुम्हाला 1 वेळा म्हणायचं आहे. शिवमहिम्न मराठी किंवा संस्कृतमध्ये तुम्हाला 1 वेळा म्हणायचं आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे देखील 1 वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा तुम्हाला 1 वेळा म्हणायची आहे. रामरक्षातले फक्त 1 ते 9 अध्याय तुम्हाला सुरुवातीचे म्हणायचे आहे. रामरक्षा झाल्यावर श्री सुक्त तुम्हाला 1 वेळा म्हणायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला 1 वेळा म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. लक्षात असू द्या, मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे हे आपल्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. तुम्ही याच्यातून वाचून तुम्ही भगवान शिवांच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच पद्धतीने जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शक्य नसेल, मला माहिती आहे जर तुम्ही नवीन आहात, नाही शक्य तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी वाचणं करणं, तर काय सेवा करायची ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आत्ता फक्त मला रुद्र अभिषेकाची जी पद्धत आहे, जे मंत्रस्तोत्र आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळा अभिषेक झाल्यावर अर्थात पाणी जास्त उरणार आहे, कारण अभिषेकाला जास्त पाणी लागतं. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड अशी काढायची आहे, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे जे ताट ठेवलं आहे त्याच्यावर थोडेसे आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे आणि अर्थात भगवान शिवांच्या अभिषेकाला शुद्ध पांढरे शुभ्र तांदूळ लागतात आणि ही पिंड ठेवायची आहे. लक्षात असू द्या, पिंडाची जी दिशा आहे ती उत्तरेकडे आली पाहिजे. तर ही आमच्या घराची उत्तरेची दिशा आहे म्हणून मी इथे ठेवलेलं आहे. आता आपल्याला भगवान शिवांना तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही भस्म लावा. आपल्याला माहिती आहे की हळद कुंकू आपण लावत नाही, भस्म लावा किंवा तुम्ही चंदन लावू शकता. तर मी इथे भगवान शिवांना चंदन लावतीये. चंदन लावल्यानंतर त्यांना थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं ना, आपल्याला पांढरे फूल भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. आता पांढरे फूल तुम्हाला बेल, केवडा, कुंद, पांढरी कन्हेरी आणि कोरांटी हे सगळे हे जे मी तुम्हाला फळं सांगितले, सॉरी, हे जे मी तुम्हाला फुलं सांगितले आहे हे अर्थात भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे, पण माझ्याकडे ते नाही आहे म्हणून मी पांढरं फूल भगवान शंकरांना अर्पण करते आहे. तुमच्याकडे पांढऱ्या कलरचे कोणतेही फूल असेल तर अतिशय उत्तम, पण माझ्याकडे सध्या हे आहे. तुम्हाला धोत्र्याची फुले मिळाली तरी चालेल, अर्थात त्या दिवशी मिळून जातील आपल्याला. हे झाल्यानंतर थांब बेटा, हे फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याच पद्धतीने एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवान शिवांची पिंड वरती काढल्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली याच्यावर मी नक्की व्हिडिओ करेल की जेणेकरून तुम्हाला नाही काही तर तुम्ही शिव अष्टोत्तर नामावलीचा देखील भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता, जो तुम्ही इथे ठेवूनही करता आहे. बघा लक्षात असू द्या, ह्या सगळ्या सेवा जर तुम्हाला करायला शक्य नसेल तर शिव अष्टोत्तर नामावली वाचलं तरी चालेल, त्याच्यावर मी नक्कीच लवकर व्हिडिओ करेल. त्याच पद्धतीने तुम्हाला जर 108 जर बिल्वपत्र मिळाली तर अतिशय उत्तम, आणि त्या दिवशी 108 बिल्वपत्र अर्पण करायला तुम्ही विसरू नका. तर हे 108 बिल्वपत्र तुम्हाला भगवान शिवांना अर्पण करायचे आहे. जर ते तुमच्याकडे नसेल तर एक बिल्वपत्र वाहून 108 वेळा नावं घेतले तरी हरकत नाही. त्याच पद्धतीने बघा आता इथे भगवान शिवांची मी पूजा करून झालेली आहे. आता त्याच्याच बरोबर माता पार्वतीसाठी देखील तुम्हाला खणाची आणि नारळाची ओटी भरायची आहे माता पार्वतीसाठी. तर मी इथे साडी काढली आहे, हिरव्या रंगाची साडी असेल तर अतिशय उत्तम, पण जर ती नसेल तर काहीच हरकत नाही. मी इथे साडी ठेवलेली आहे आणि हे जे आपल्याला मिळतं बघा, सुपारी विडा, खडी सुपारी, नंतर खारीक, बदाम ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या आहे. इथे मी तांदूळ ठेवलेले आहे आणि इथे मी जे मंगळसूत्र आहे ते ठेवलेलं आहे. आता यांना आपण हळदी कुंकू वाहून घेऊया आणि बरोबर आपल्याला एक नारळ पण हवा आहे. आता मी याला हळदी कुंकू वाहून घेते. तर मी हळद कुंकू अर्पण करून घेते आहे, कारण अर्थात आपल्याला भगवान शिवांबरोबर माता पार्वतीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भगवान शिवांची आरती करायची आहे, मंत्र पुष्पांजली व्हायची आहे, प्रार्थना करायची आहे, जय जयकार करायचा आहे आणि प्रसाद द्यायचा आहे. प्रसाद फराळाचा 6 नैवेद्य समर्पण करावे. ही जी पूजा मांडून ठेवतो ना आपण, ही तशीच ठेवायची आणि 6 नैवेद्य तुम्हाला समर्पण करायचे आहे. तुम्ही घरात जे फराळ करणार आहोत, आता समजा कोणी म्हणजे आता कोणी खिचडी करतं, कोणी रताळे आणतं, म्हणजे खिचडी, रताळे, दह्यामध्ये थोडंसं साखर टाकून, तर ह्या पद्धतीने तुम्ही 6 प्रकारचे नैवेद्य अर्पण करू शकता. त्यात फळांचा वापर केला तरी चालेल. आता मी काही नैवेद्य दाखवत नाही, फक्त मी तुम्हाला सांगते आहे. त्याच पद्धतीने एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला फळं पण अर्पण करायची आहे आणि फळं अर्पण केल्यानंतर बघा, आपण जे केंद्रातले सेवेकरी आहे आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण दही भाताचं लेपन करत असतो. या पिंडीवर दही भाताचं लेपन करत असतो. महाशिवरात्रीला दही भाताचं लेपन आपल्याला करायचं नाहीये. दही भाताचं लेपन हे फक्त श्रावणात करायचं आहे, महाशिवरात्रीला अजिबात करायचं नाही. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता मी तुम्हाला षडोपचार मी पूजा सांगितलेली आहे आणि हे सुद्धा माता पार्वतीला आपल्याला वस्त्र अलंकाराने त्यांचा मान सन्मान करायचा आहे, तर ही गोष्ट देखील तुम्हाला करायला विसरायची नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं हे जे पाणी आहे, थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण प्लीज तुम्ही समजून घ्या. हे जे पाणी आहे ना, हे अतिशय महत्त्वाचं पाणी आहे.
एखादा व्यक्ती रोगाने ग्रासलेला आहे, त्या कोणता तरी पीडा त्याला होती आहे, ज्याच्यातून त्यांना बाहेर तो व्यक्ती पडला जात नाही, किंवा व्यसनहीन माणूस आहे की ज्याला भयंकर प्रकारचे व्यसन आहे, दारूचं व्यसन आहे, ज्याच्यातून तो बाहेरच पडत नाही, तर हे तीर्थ त्याला द्या. घरातल्या सगळ्यांनी हे तीर्थ प्राशन करा. तुम्ही तुमच्या माठात, तुमच्या टिपामध्ये तुम्ही टाका की जेणेकरून हे सगळे प्राशन करतील. त्याच पद्धतीने एखादे मुलं चिडचिडपणा करता बघा, आजकालचे सगळे मुलं खूप हट्टी आहेत, ते आईवडिलांचं ऐकत नाही, तुम्ही त्यांना देखील हे पाणी देऊ शकता. खूप प्रभावी पाणी आहे. तुम्हाला माहिती आहे की भगवान शंकर हे पितरांचे देव आहे. तुम्ही तुमच्या घरात जर रोज रुद्र अभिषेक केला ना, तुम्हाला सांगते तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल तर तो निघून जाईल. तुम्हाला कितीही त्रासाने आजाराने ग्रासलेला आहे तो देखील आजार निघून जाईल. इतकं प्रभावी हे भगवान शिवांचं आपण ना अभिषेकाच्या पाण्याचं महत्त्व आहे. तुम्ही हे किमान तुम्हाला शक्य असेल तर दर सोमवारी तरी तुम्हाला जे मंत्रस्तोत्र सांगितलं आहे ना त्याने तुम्हाला भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आणि तुम्ही स्वतः सांगाल की एक महिना तुम्ही हे करून बघा आणि बघा किती फरक पडतो. आत्ता बघा तुम्ही मांडणी बघितली, आता मांडणी नंतर एक दोन गोष्टी सांगायच्या. आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण तुळस अर्पण करू शकत नाही, अर्थात आपण हळदी कुंकूही त्यांना वाहू शकत नाही. तुमच्याकडे भस्म असेल, चंदन असेल तर उत्तम, पण हळद कुंकू किंवा आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा आपल्याला तुळशीपत्र पण अर्पण करायचं नाही. त्याच पद्धतीने भगवान शंकरांना काय काय आवडतं बघा, मी तुम्हाला सांगितलं मग अशी, तरी पण एकदा परत सांगते की बेल, केवडा, कुंद, पांढरी कनेरी आणि कोरांटी आणि जी धोत्र्याची फुलं असेल याच्यात तुम्हाला कोणतेही फुलं मिळाले तरी चालेल. सगळ्यांना म्हणजे हात जोडून विनंती आहे, कृपया आपल्याला ही सेवा चुकवायची नाही आहे. आणि भगवान शंकर हे भोळे आहे, सांब सदाशिव आहे, त्यांची केलेली थोट्यातली छोटी सेवा देखील अर्थात ती फलित जाते. पण आपल्याला रुद्र अभिषेक न चुकता तुम्ही कितीही बिझी असाल, आपल्याला ही अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे, कृपया ही सेवा मिस करू नका. थोडासा तुम्हाला टाईम जाईल, तुम्ही रात्रभर दिवसा दुपारी कधी पण तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकता, पण हा दिवस चुकवू नका. तुम्ही रात्री 11-12 केला तरी हरकत नाही, पण प्लीज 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 तुम्ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे, ही सेवा तुम्ही करायला चुकू नका. असो अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी मी भगवान शंकरांच्या चरणी मी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.